तर मी आता बाहेरून आलोय, ठीक आहे. फ्लॅश फ्लॅश बघूया आपण मोटकी काय करते, ठीक आहे. ओ my God, देवाबत्ती करते बरोबर टायमावरती आलो मग मी.
हम्म. हम्म.
कानाचा पिसारा,
हम्म.
ही माझी बायको. तर आपण पूजा करूया, ठीक आहे. काहीतरी बोल, मनातल्या मनात नको बोल.
काय बोलू?
आरती बोल. सुख करता दुःख हरता वार्ता.
थांबा थांबा, हे लाव देवाला, इकडे मम्मीच्या फोटोला.
सॉरी, विसरलो मी,
सांगितलं पण तुम्हाला की मम्मीच्या फोटोला लावू दे, मग आपण
माझं लक्ष नव्हतं.
तुमचं कुठे लक्ष असतं कधी? चला आपण आरती करू.
मी आज तुम्हाला दाखवतो आमचे चांगू मंगू, म्हणजे आम्ही त्यांना हे बोलतो काय, बबन्या, बबन्या आणि बबनी.
बबन्या आणि बबनी.
तुम्हाला आम्ही दाखवतो आमचे बबन्या आणि बबनी, ठीक आहे. हे बघा, हा एक छोटीशी बबनी.
ही ही बबनी आहे ही, आणि बबन्या तिकडे गेला.
हा
ये ये इकडे, ये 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 ये.
मागं गेलाय तो, येणार आहे. किती भाव खातो.
त्याला त्याला खाऊ दाखवलं की तो येतो लगेच.
आला, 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 आला.
आला बघा आला.
हा बबन्या आणि ही बबनी, म्हणजे हा नर आहे, ही मात आहे आणि ही आमची गौमाता.
हा आमचा बबन्या, ही आमची बबनी. हम्म. मी छोटीशी आणली, महडच्या बाप्पाला गेली होती ना तेव्हा.
गौमाता छोटीशी. अच्छा, हे bamboo plant,
Lucky लकू lucky लकू lucky luck shit यार.
bamboo plant कधी जमायचं बोलायला काय माहिती, हिला हिला नाही जमत.
लकी बाबू तू
नवीन नवीन लोक असतात. आता मी युट्यूबला ब्लॉग बघून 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 शिकलो, तिला आता शिकायला थोडा वेळ लागेल. आणि माहिती मुली कशा असतात, ब्लॉगिंग करायला गेलं तर ते लागणारच, त्यांचं ते जन्मसिद्ध हक्क आहे, त्यामुळे आपण काय बोलू शकत नाही.
थोड्या वेळाने. नाही, मी नाही एवढी
काय करतेस का?
भांडी घासते, अजून काय करते?
जेवण कधी बनणार?
हे काय आता हे झालं
आणि हा सगळा जो राडा ही
ते मी आज जरा साफ केलं किचन.
ह्याच्यावरती तुला काय बोलायचं? कांदा भजीवरती
कशावरती छान बनवली, पण थोडीशी करपली.
आणि थोडंसं मीठ,
मीठ, हा पण मिठाचं काय एवढं वाटलं नाही, फक्त थोडीशी पण क्रिस्पी होती.
क्रिस्पी होते.
छान होती, आवडली.
हम्म.
मी खाल्ली ना किती पाच. मी लय खाते.
थांबा, आता आपण किचन आवरून परत भेटूया, ठीक आहे? हम्म, चला बघूया आता आपण म्हणजे बायको काय करते. काय करतेस ग?
मी बनवते मेथीची भाजी. मी अशी ठेवते भाजी पेपरामध्ये साफ करून.
त्याने काय होतं?
खराब होत नाही. आणि मी आधी तिला साफ करते, मग तिला धुते आणि मग पेपरात ठेवते.
सुखी राहते.
अशीच मी कधीच ठेवत नाही फ्रीजमध्ये. मेथीची भाजी आणि चपाती. बस ना.
हम्म. चपाती बनवतेस मग बस.
हम्म. तुम्हाला तर आवडते.
चपाती बनली मग झालं, आपलं काम झालं.
हम्म. आणि हिला बनवताना पण परत धुवायची.
अच्छा, त्याने काय होतं?
काय माती बिती काय किडा बिडा असेल तर ते निघून जाईल.
किड्याची तुम्हाला भीती किती वाटते?
भरपूर.
आणि समजा एखादा किडा तुमचा असं कापताना समजा हातावरती येऊन बसला, इथं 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 इथे येऊन बसला, तर तुम्ही काय करचाल?
हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा. मी डान्स करेन.
ताटत नाही.
बापरे, कांदा उडवतोय.
ऍडजस्ट पण लांब.
ऍडजस्ट लावला तर त्यांना खूप आवडते.
हॅलो,
सॉरी.
त्या ऑडिओ मधून आपण करूया ना स्टुडिओ.
अच्छा. मेथीची भाजी कशी हवी? तिखट तिखट.
कशी पण चालेल, तिखट पण चालेल आणि कशी पण चालेल, आहे ना? चपाती सोबत कसं पण चालतं आम्हाला.
खूप आवडते हा ह्याला चपाती खूप.
भाकरी नसेल तर चालेल.
भाकरी नकोच, आम्हाला चपातीच पाहिजे.
नकोच.
आज मी ह्याच्यात बनवते भाजी, कारण ह्याच्यात ह्यांनी तेल करून ठेवलंय.
ते दुसरी वालीकडे नाही.
मग ते त्यांना माहित असेल, हे आपल्या मम्मीच्या काळातली आहे ना.
अच्छा, काळ चेंज झाला, कढई नाही चेंज करतायत.
नाही,
काहीतरी आठवण.
पहिल्यासारखं नाही भेटत आता असं कधी. आता तर सगळं काय तुम्ही किती टाकले की भाजी किती आणि डाळ किती.
मला जेवढे जास्त डाळ असेल तेवढे मला मजा येते. भाजी कमी आहे ना आपली, तर डाळ डाळ असल्यामुळे थोडीशी हे होईल, भाजी वाढेल. आम्ही ना अं, आम्ही रानात वगैरे काम करायचो ना, तर ना अं, हे व्हायचं, म्हणजे पाऊस वगैरे असेल आणि आम्ही झाडाखाली वगैरे जेवायला बसायचो, तर आ- गावाला जास्त करून आमटीच असते, म्हणजे ओलं का ओली भाजी असते, सुकी भाजी वगैरे जास्त बनवत नाही. तर अं, अशी ओली भाजी असेल ना जेवायला आणि भाकरी किंवा चपाती वगैरे असेल आणि आता झाडाखाली बसलं किंवा ते पावसाचे थेंब वगैरे भाजीत पडले का ना, तर अं, गावचे लोक बोलायचे असू दे, पडू दे पाणी, भाजी वाढते आपली,
<laughs>
असं बोलायचं.
खरंच काय,
हा.
पण बरोबर आहे ना, बरोबरच बोलले.
हा, असं पण आपण पाणी टाकतोच ना.
हम्म.
आता उडणार आहे ते. आता उडणार आहे ते.
लांब व्हा, लांब व्हा.
मी लसूण असा टाकते कारण मला खायला आवडतो. कधी कधी चेचून पण टाकते.
मला पण आवडतो.
पण असा पण हा ना फ्राय होतो ना तेलामध्ये खूप छान लागतो.
हम्म.
आता कारण मी कांदा टाकते ना म्हणून मी ह्याला चेचून टाकते. हम्म.
थोडं लांब हलवू नको.
बघा कसा बोलतो.
मग पडला तर मोबाईल तो किती महागात पडल.
हम्म.
नाही तर त्याला कव्हर कुठला भेटत नाही जो ज्याने सेल्फी स्टिक मध्ये तो राहील. तो एक हा एक काचचा जो आपला ट्रान्सपरंट असतो तो त्याला थोडा क्रॅक आहे.
हम्म. तुम्हाला आम्ही रेसिपी केलेली आवडेल का दोघांनी? ते पण सांगा.
हा सांगा, ते पण सांगा आम्हाला. म्हणजे रेसिपीचे ब्लॉग वगैरे आवडतील का?
हा.
खूप छान जेवण बनवते. मी पण बनवतो, मी पण खूप छान बनवतो. पण मी
माझ्यापेक्षा खूप छान हा जेवण करतो.
हा पण मी वैतागतो. पण मी बनवतो. मी कधी बनवलं तर बिर्याणी वगैरे.
चिकन परत बिर्याणी वगैरे एक नंबर.
हा
मला येत नाही तसं पण मला येतं.
तुम्हाला सांगा माझी रेसिपी बघायला आवडेल ते. ठीक आहे. आता इथे कांदा टाकला. पहिले अं, जिरं, मोहरी, <coughs> मिरची, लसूण ची फोडणी दिली.
नाही नाही, मोहरी नाही टाकत मी, फक्त जिरं.
मोहरी नाही मोहरी नाही टाकली, सॉरी, कट ऑफ मोहरी, मोहरी कट ऑफ. मोहरी आमच्या बाजूला आहे.
पण ह्याच्यामध्ये
आमची आमचं किचन वगैरे थोडंसं छोटं आहे, समजून घ्या. ठीक आहे, घेचाल तुम्ही समजून. नाही, आम्हाला ना तुमची ना तुमच्या सपोर्टची भरपूर गरज आहे. भरपूर म्हणजे भरपूर.
Please support करा.
बाकीच्यांना तर तुम्ही करताच, सगळ्यांना सगळ्यांना करता.
आम्हाला पण करा.
आमचे पण थोडेसे ब्लॉग बघा, लाईक करा. आवडलं तर लाईक करा. काय कमी जास्त होत असेल तर तुम्ही सांगा आम्हाला, सजेस्ट करा की असं असं दाखवा, हे हे दाखवा. तर मग आम्ही त्यानुसार मग आम्ही ब्लॉग काढू.
हा, तुम्ही आम्हाला सांगा की आम्ही काय करू.
आणि आमचं एक हे आहे की आम्ही Dailyvlog टाकू, म्हणजे आम्ही ट्राय करू. फर्स्ट टाइम आहे आमचं, म्हणजे शिकतोय आता आम्ही. तर आम्ही ट्राय करू इथून पुढे की Dailyvlog येतील असं. आणि जर कधी नाही आले तर तुम्ही घेचालच समजून. ठीक आहे.
म्हणजे डाळ ना खूप शिजवली, भाजी एवढी एवढीशी दिसणार आहे, डाळ लई दिसणार आहे. <laughs>
हम्म.
एकदम थोडीशी शिजवते.
वाफेवरती शिजवायचं.
हा,
कमी गॅस करून वाफेवरती शिजवायचं.
तर मी एकच हात बंद करते.
डोकं उठतं ना त्या ऍडजस्ट फॅन.
खूप आवडते.
तो भरपूर ते तो ना ऍडजस्ट फॅन ना ऑइली भरपूर होतो आणि ते धुवायचं म्हणलं ना तर एक तास आहे. कमीत कमी एक दीड तास त्याला धुवावं लागतं. प्रत्येक जिथे जिथं ऑइल आहे ते सगळं सगळं काढावं लागतं आणि ते काम ऑब्व्हियसली माझंच.
हे त्यालाच करावं लागतं, मला नाही.
आता त्याची त्याचा टाइम आला धुवायचा. बघू आता धुताना पण मी तुम्हाला एक दाखवतो.
हम्म.
ते स्प्रे वगैरे पण भेटतो बोलतात की ऑइल जे पण असतं आपण गॅसवरती वगैरे हे करू शकतो. ते स्प्रे एकदा मला करायचं आहे बघून, पण बघू, मला सांगायला लागतं. शिकते ना, मला जमतं. मला पण मी शिकवले, मी भरपूर लवकर, मला अगोदर काहीच येत नव्हतं, काहीच मध्ये काही फक्त चहा येत होता मला.
मी ना मी जॉबला जायची ना, मी आता जॉब सोडलाय, पण मी जॉबला जायची ना तेव्हा भरपूर म्हणजे भरपूर मला यांनी हेल्प केली.
मी चपाती चपाती वगैरे मला जमत ना, डाळ भात भाजी, भाजी कोणती पण जमते, डाळ भात जमतो.
सगळं करून ठेवायचं, भाजी भात, मी फक्त चपाती किंवा भाकरी बस एवढंच बनवायचं, नाही तर सगळं
मग हे आल्यावर जे फक्त चपाती बनवायचं, भाकरी, हा मग बाकी सगळं सगळं मी बनवायचं. त्याच्यामध्ये हळूहळू हळूहळू करत शिकत गेलो. बस.
माझ्यापेक्षा भारी नाही टाकत मेथीची भाजी.
ज्या फोडणीच्या ज्या वस्तू आहेत ते सगळ्यामध्ये सगळं टाकायचं.
नाही नाही मेथीच्या भाजीत नाही टाकत, ह्यांना माहित नाही. मी मी नाही नाही मी ह्याला कधी कधी ह्याला पण बोलते, कधी कधी ह्यांना.
आता ब्लॉग मुळे आवाज आवाज बोलते.
मला म्हणजे जेव्हा वाटेल की आवाजावं बोलावं तेव्हा आवाजावं, नाही तर अरे तुरे. पण जास्त करून अरे तुरे मी कम्फर्टेबल आहे तशी बोलायला. अरे तुरे केलं तर कसं वाटतं की तू माझा फ्रेंड सर्व काही, पण आवाजावं केलं की असं अरे हा खूप मोठा आहे. तर तुम्हीच सांगा मी आवाजावं बोलू की अरे तुरे करू? माहिती आहे मला, माहिती आहे नवऱ्याला आवाजावं बोलायचं असतं, पण तरी पण
मी ज्यात कम्फर्टेबल तेच मी करणार.
हा.
मी का तुमचं ऐकू?
नाही नाही तुम्ही सांगा मला, आवाजावं बोलायचं असेल तर मी बोलेन. माझी मम्मी तर मला एवढी ओरडते ना, आवाजावच बोलायचं म्हणते. ती म्हणते की आम्ही तुला काय असं शिकवलंय का अरे तुरे बोलायचे, लोक नावं ठेवतात असं सगळं बोलत असते मम्मी.
आम्ही आम्ही ना कॉमेडी रील्स वगैरे पण काढायला चालू करणार आहे. असेच नवरा बायकोचे वगैरे, त्याला पण इंस्टावरती पण जाऊन फॉलो वगैरे करा. तिथं I D येईल आपला, ठीक आहे. टाकता तर नाही येणार आहे, पण बघू युट्यूबला कसं तरी कसं टाकायचं बाबा व्हिडिओ मध्ये, ते बघून टाकेल.
नाही, चपाती किती खाऊ?
आणि पीठ पीठ कशी मळ मळते माहिती ही, म्हणजे माझ्यावरचा राग वगैरे जे पण असेल ना ते त्या पिठावरती काढते असं मळते.
असं काही नाही हा, काही बोलतो.
आता तिने अं, कमी लो लो फ्लेम वरती भाजी शिजायला ठेवले. त्यात पाणी वगैरे काय नाही टाकायचं, फक्त एक ताट वगैरे ठेवून द्यायचं जेणेकरून ते वाफेवरती शिजेल. ओके.
हम्म.
मेथीची भाजी.
जेव म्हणजे जेवढं मेथी पालक खाता येईल ना तेवढं खायचं.
सगळ्याच पालेभाज्या, फक्त मेथी पालक नाही आहेत त्याच्यामध्ये, शापू.
हम्म, हा हा हा, सॉरी. ती चवळीची असते रेड कलरची, ती माठ वगैरे ते सगळे असते, ते सगळे खायचे.
हम्म, आणि त्या भाज्या ते रेड कलरची काय ती अं, ती फक्त पावसामध्येच भेटते, पावसाळ्याच्या सीझन मध्ये. हरभऱ्याची पण भाजी तुम्ही कधी खाल्ली का नाही मला सांगा. हरभऱ्याचे, हरभरा म्हणजे हरभऱ्याची जे पानं वगैरे असतात ना, ते सुकवून त्याची भाजी केली जाते, ओली भाजी खूप छान लागते. तिला नाही जमत, ते आमच्या इकडची नाही ना. तिला
मी अं, मी कुठली आहे? कोल्हापूर, पण मलकापूर माहित असेल तुम्हाला लोकांना.
मलकापूर, मलकापूर.
हा, मलकापूरची आहे मी.
हम्म, खूप भारी गाव आहे. सारखं माझ्या गावाला नाव ठेवते.
माझं गाव
आमचं माझं गाव माझं गाव गाव नाही वाटत, माझं गाव असं सिटी टाईप.
असं नाही, ह्यांच्या गावाला असं थोडं शहर. हा, पण माझं गाव कसं एकदम गाव वाटतं, पुढे शेत वगैरे सगळं दिसतं.
हा.
ह्यांच्या गावी पण पाठीमागे शेत आहे, पण ते कुणाला दिसतंय पाठीमागे?
आणि आमच्या इथे कसं बा- सगळं असं विटाचे बांधकाम असतं. असं पहिल्यातले कसे गावाचे गावचे वगैरे घर असायचे, कौलाचे वगैरे, तसलं नसतं आमच्याकडे.
हम्म.
डायरेक्ट बांधकामात असतं.
स्लॅब वगैरे असतं, मग ते कसं शहर सारखंच वाटतं, पण कौलाचं घर ते गाव वाटतं.
हम्म. हा, हा.
आणि आमचं कौलाचंच आहे.
कधी गेलो गावाला तर तुम्हाला दाखवतो.
ते
घ्या.
खोल्यामध्ये.
ओला टाटा बघा.
ठीक आहे ना, हेल्प तर केली पाहिजे ना, दोघं खाणार ना. बस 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 बस, खूप हात बस. हे इथंच राहू दे, पण लागणार याच्या एका प्लेटीत काढून ठेवा.
आजूबाजूची लोक ऐकतील ना, जाऊ बोलतात तर म्हणते बापरे.
कधीपासून नाही, पण मी करणार आहे, सुरू करणारच आहे अगोदर बोलायला. कारण कसं थोडं गावी वगैरे गेलं की बरोबर नाही वाटत खूप.
बस किती.
गावी गेलं की अरे तुरे बोलायला बरोबर नाही वाटत. आणि मेन मी गावी मी गावी यांच्याशी बोलतच नाही, माझं कामानिमित्त असते.
अशीच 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 मळते मला तोंडाने, हाताने नाही, तोंडाने.
असं बोलू नका, मी काहीच बोलत नाही.
हम्म.
थोडंफार राग, मी ना अशी हे आहे. कशी आहे मी?
काय नाही, दिसते तशी नाहीये, दिसते तशी नाहीये.
भस्कन नाही, मला म्हणजे मी भस्कन अशी ओरडते.
ओरडते, बाप ओरडते नाही, किंचाळते.
<laughs>
माणसं बोलतात रागात मोठ्यानं बोलतात, ही किंचाळते अक्षरशः, म्हणजे कानाचे पडदे फाटतील. आता मला सवय झाली तर का नवीन कोण आलं तर नवीन नवीन कोण आलं तर त्यांच्यासमोर एकदम व्यवस्थित बोलतात.
ते सगळ्याच बायका असतात तशा.
हम्म.
तर पीठ ना मुरतं चांगलं.
आज त्या ब्लॉगिंग ब्लॉगिंगच्या ह्याच्यामध्ये ते विसरली.
हा, प्लीज प्लीज आम्हाला सपोर्ट करा, चुकलं तर सांगा.
आणि शेअर करा.
ठीक आहे.
मला मारेल.
नाही हो, चपाती लाटायला. हे आमच्या साहेबांना डिझाईन मध्ये आवडतं, त्याच्यामुळे
हा, चपाती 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 डिझाईन वाली आवडते.
त्याच्यामुळे बाबा हे लाटलंय. लय असते. आता पण भाजी बघू. करते भाजी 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 कशी
तो पॅन हलका आहे ना थोडासा, तो पटकन तापतो, त्यामुळे करत नाही. हे असं हे हे चांगलं खायला करपलेलं फिरपलेलं.
नाही यार, चुकून झालं, चुकून. फर्स्ट ट्राय करू.
चपातीचा तवा, ह्याच्यामध्ये आपला तो रुमाल आला ना चपातीचा, ग्रीन कलरचा आहे बघा, ग्रीन.
कोणता?
मला चपाती एवढी नीट येत नाही ना, मला भाकरी येते.
एवढी नीट म्हणजे काय, भारताचा नकाशा काढत नाही, चांगलीच करते. तर ती वाचतो ना लेडीज लोकांचं, एवढी नीट म्हणजे प्रॉपर गोल.
म्हणजे आपली मम्मी वगैरे बनवते आणि अशी एकदम फुगते ना आणि अशी.
छान वाटते. खिडकी बंद करता.
मॅडमने काढून टाकल्या साडी बघा.
झालं, साडीचं आमचं काम झालं.
हम्म.
थोडंसं ब्लॉगिंग काढली.
मी फक्त ब्लॉगिंगसाठी नाही, असंच मला मूड झाला होता साडी घालायचं म्हणून साडी घातली होती.
मग त्याच्यामुळेच आमचं मूड झाला की फर्स्ट ब्लॉग आज काढूनच टाकूया.
हम्म, साडी घातली.
काढलाय बघा, त्याच्यावरून शिकणार आहे की तुम्हाला काय पाहिजे काय नाही, त्यानुसार आम्ही
हम्म. हळूहळू आम्ही छानच करू. आता जरा थोडंसं ऍडजस्ट करा.
हम्म, तर आम्हाला थोडंसं सपोर्ट करा, please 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 Support करा.
Please.
Love love love.